आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
रिपब्लिकन पार्टी आठवले गटातून ठाण्याचे नगरसेवकपद भूषवलेले रामभाऊ तायडे यांनी नंतर नामदेव ढसाळ यांच्या दलित पॅंथरची धुरा अंगावर घेतली होती. मात्र कालांतराने दलित पॅंथरच्या सर्वेसर्वा मल्लिका ढसाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची हकालपट्टी करण्यात येत असल्याची घोषणा केली. त्यानंतर तायडे यांनी स्वतःच्या दलित पॅंथर पक्षाची निर्मिती केली होती. आज आज दलित पॅंथर पक्ष आपल्या समर्थकांसह तायडे यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनेत विलीन केला. यावेळी रामभाऊ तायडे यांची पक्षाच्या नेतेपदी नेमणूक केल्याचे आनंदराज आंबेडकर यांनी जाहीर केले. ठाणे महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेचे किमान सात नगरसेवक निवडून आणणार असल्याचा विश्वास यावेळी तायडे यांनी व्यक्त केला.
त्रिशाला वावळ, शुभम कांबळे, विलास वावळ, अंबिका कांबळे, सौ दिशाताई मंडळ, सौ अनिता पवार, वीणा सरोज, रंजना इंगोले, आदित्य जाधव, विशाल सरोदे, शहीदा शेख आणि आमच्या घाटन रोडचे भाई सोनवणे यांचे देखील या ठिकाणी प्रवेश होता.
जी एस पायकराव
जी एस पाईकराव,
आणि कचरू पायकराव,
त्याचप्रमाणे कचू पाय कचरू पाईकराव हे सुद्धा दलित पॅंथर मधून रिपब्लिकन सेनेमध्ये रामभाऊ तायडेंच्या माध्यमातून या ठिकाणी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करत आहेत. या ठिकाणी ठाणे शहराचं अध्यक्षपद गेल्या दीड महिन्यापूर्वी ज्यांना आदरणीय आनंदराज साहेबांच्या हस्ते जे मिळालेलं आहे त्यांना या पक्षामध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. आपल्या मुख्य कार्यालय दादर या ठिकाणी, आंबेडकर भवन या ठिकाणी ते आदरणीय आमचे चांगले डॅशिंग कार्यकर्ते पंढरीनाथ गायकवाड साहेब त्यांनी सुद्धा आपण या ठिकाणी ते ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आमच्या त्याचप्रमाणे याला जोडूनच एक छोटस म्हणजे साहेबांच्या परवानगीने आमच्या मायाताई कांबळे या दोन महिन्यापूर्वी आपल्या रिपब्लिकन सेनेमध्ये वंचित आघाडीतून ज्या जिल्ह्याच्या अध्यक्ष होत्या इकडे आलेल्या आहेत. रिपब्लिकन सेनेमध्ये त्या ठाणे जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून या ठिकाणी त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. त्यांचं स्वागत साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे आमचे हुमरे साहेब जे जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांचे नुकताच प्रवेश झालेला आहे, राहुल हुमरे त्यांना सुद्धा
जे आहे ना, जे नाव घेतले आपले त्यांना साहेबांच्या हस्ते पण ते हे हा नंतर हा नंतर हो हो साहेबांचं स्वागत झाल्यानंतर मग त्यांना रिक्वेस्ट करू ना.
रामभाऊ तायडे यांच्या वतीने आदरणीय साहेबांचा या ठिकाणी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज पहिल्यांदा मी ठाण्यामध्ये सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो. तीन वाजताची प्रेस कॉन्फरन्स असताना थोडा आम्हाला लेट झाला तरी आपण सर्वजण इथे थांबला, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आजची प्रेस कॉन्फरन्स आपल्याला कळलंच असेल की माजी नगरसेवक रामभाऊ तायडे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आज रिपब्लिकन सेनेमध्ये विलीन झालेले आहेत. त्यांनी त्यांचा दलित पॅंथर विलीन केलेला आहे. त्याचबरोबर अनेक रिपब्लिकन सेनेमध्ये वेगवेगळ्या गटातटाचे आंबेडकर चळवळीमध्ये अनेक कार्यकर्ते आज इथे सामील होत आहेत आणि त्यासाठी म्हणून खास इथे मी आलेलो आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या इथे आज ही जी काही आंबेडकर चळवळीमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपण पाहता, आज एवढे प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले, त्याचं कारण एक आहे की आजपर्यंत आंबेडकर चळवळीमध्ये युत्या ह्या फक्त नेत्यांसाठी झाल्या. पहिल्यांदा आम्ही युती केलेली आहे जी कार्यकर्त्यांसाठी केलेली आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या इलेक्शन होणार आहेत त्यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला प्रामुख्याने भाग घेता यावा आणि तो निवडून यावा यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे. आणि त्याला आंबेडकर चळवळीतल्या का वेगवेगळ्या गटातटातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. मी म्हणजे दोन दिवसापूर्वी नागपूरला होतो, तिथे सुद्धा प्रचंड अशी पद्धतीची प्रेस झाली, कार्यकर्ते जॉईन झालं. अमरावतीला गेलो, तिथेही मोठा मोठ्या प्रकारचा मेळावा आणि कार्यकर्ते सामील झालेले आहेत. आणि मुंबईत तर आमच्या ऑफिसमध्ये दर दिवशी शंभर दोनशे कार्यकर्ते सामील होत आहेत. एवढी मोठी लाट रिपब्लिकन सेनेची आज आंबेडकर चळवळीमध्ये आलेली आहे. आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे आज कार्यकर्त्याला कुठेतरी आशा व्यक्त झालेली आहे की पन्नास साठ वर्ष हा कार्यकर्ता सत्तेपासून दूर होता, तो कुठेतरी सत्तेमध्ये जाईल. आणि आम्ही या इथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आज सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याबरोबर आणि त्यांच्या शिवसेनेबरोबर आम्ही युती केलेली आहे. आणि त्यांना हे सांगितलेलं आहे की आम्हाला नेत्यांना काही नको, कार्यकर्त्यांना आमच्या या सत्तेमध्ये सामावून घ्या, आणि ते त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि त्यामुळं आज लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तयार झालेली आहे. या इथे आताच आमचे रामभाऊ तायडे इथे आमच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. आम्ही महाराष्ट्राची सध्याची कार्यकारिणी, कारण अनेक लोक आमच्या पक्षामध्ये येत असल्यामुळं सध्या डिझॉल्व्ह केलेली आहे आणि त्यामुळे प्रमुख जे कार्यकर्ते येतात त्यांना आम्ही महाराष्ट्राचे नेते अशा पद्धतीने संबोधतो. आणि आज त्याचबरोबर या संपूर्ण इलेक्शन्समध्ये एकनाथरावजी आणि आम्ही ठरवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन्ही कार्यकर्ते, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आणि जिल्ह्याचे आमचे कार्यकर्ते, असं पहिल्यांदा या कार्यकर्त्यांचे मेळावे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतील आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही दोघं मिळून दौरे काढणार आहोत. आणि या पद्धतीचं एकंदरीत आम्ही हे दोन तीन महिने आधी युतीचा निर्णय घेण्याचं कारणच असं आहे की दोन्ही कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हावं ही भूमिका घेऊन आम्ही एक ही युती केलेली आहे. आणि मला वाटतं की येणाऱ्या महाराष्ट्राच्या आगामी राजकारणामध्ये या युतीमुळे एक चांगलं परिवर्तन आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. आपल्या कोणाच्या काही मनामध्ये प्रश्न असतील तर जरूर मला विचारा.
निवडणुकीच्या तोंडावरच हे मनोमिलन होते असे देखील.
नाही, निवडणुकीच्या आयत्या वेळेला मनोमिलन होतं ते मनोमिलन होत नाही. हे ऑलरेडी तीन चार महिने आधी झालेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना त्यांच्या आमच्या कार्यकर्त्यांना एकमेकांना समजून घेणे आणि मनोमिलन, कार्यकर्त्यांचं मनोमिलन होणं, जेणेकरून ट्रान्सफर ऑफ वोट्स जे इलेक्शनमध्ये अत्यंत महत्वाचं असतं ते होण्याची शक्यता आहे.
अ, सर सर ठाण्यातून किती जागा तुमची मागणी अशी की
हे बघा, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, आता त्या ते महायुतीमध्ये आहेत, आपल्या सर्व माहीत आहे. आता त्या महायुतीमध्ये त्यांना किती जागा सुटली आम्ही सांगितलं तुम्हाला वाट्याला येणाऱ्यापैकी दहा टक्के जागा आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना मिळाव्यात अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि ते म्हणाले जरूर आम्ही याच्यावर नक्कीच पॉझिटिव्ह एक निर्णय घेऊ.
म्हणजे सर, ह्या जागा तुम्हाला महायुतीतल्या हव्या आहेत की दहा टक्के हव्या की शिंदेच्या ह्याच्यातून हव्या?
नाही, आम्हाला शिंदेच्या ह्याच्यातलं, कारण आमची युती शिंदेबरोबर आहे.
साहेब, तुम्ही एकीकडे मनोमिलनाच्या गोष्टी करतात, त्या ठिकाणी उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोन भाऊ एकत्र झाले, त्याबद्दल कसं बघता?
एका आज जी परिस्थिती आहे एकंदरीत आपण पाहिलं असेल, मध्यंतरी एक बीएसटीचं याचं इलेक्शन झालं. काय जी पूर्वीची क्रेज होती ती आता संपलेली आहे. आणि खास करून एकनाथरावजींनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पद सांभाळलं आणि कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्री असताना सुद्धा प्रत्येक कुठेही घडलेल्या एखाद्या इन्सिडेन्स म्हणजे ठाण्याला मध्यंतरी झालं त्यामध्ये स्वतः ते रस्त्यावरती येऊन हजर राहतात, त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट लोकांना पडलेला आहे. आणि त्या त्यामुळं या मनोमिलनाचा किती परिणाम होईल मी आज तरी सांगू शकत नाही.
सर, जसे ते दोन बंधू एकत्र आले तसे येत्या काळामध्ये आंबेडकरी जनतेलाही वाटतं की तुम्ही दोन बंधू पण एकत्र यावे.
येतील ना, का नाही, पुढच्या काळात ते पण होऊ शकतं. हे राजकारणात काहीच अशक्य नाही.
साहेब, राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यामध्ये वाद पेटलेला आहे. सरकारने जो जो जी आर काढलेला आहे तो रद्द करावा असा छगन भुजबळांची एकदम रास्त मागणी, छगन भुजबळांचं म्हणणं आहे की आमची रास्त मागणी आहे. कसं बघताय सगळीकडे?
मला पहिल्यांदा एक सांगायचं की या जो महाराष्ट्रामध्ये वाद पेटलेला ना, तो वाद मुळातच निरर्थक आहे. पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी आम्ही सुद्धा म्हणजे मी त्या जरांगेच्या स्टेजवर जाऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे. याचं कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहित होतं आणि त्यांच्या कलम तीनशे चाळीस मध्ये ओबीसीना आरक्षण द्यायचं ठरलं तेव्हा मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यायचं त्यांनी निश्चित केलं होतं की बाबा त्यांचं नाव सुद्धा घातलं होतं. दुर्दैवानं त्या काळच्या असणाऱ्या मराठा नेत्यांनी आम्हाला आरक्षणाची गरज नाही, आमच्याकडे प्रचंड मोठी शेती आहे अशा पद्धतीची भूमिका घेतली. परंतु आज आज ती परिस्थिती राहिली नाही. आज त्या शेतीचे तुकडे झालेले आहेत, विभाजन झालेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये तर अत्यंत वाईट परिस्थिती मराठा समाजाची आहे. त्यामुळे त्यांना आरक्षण मिळावं ही आंबेडकरी समाजाची सुद्धा भूमिका आहे. त्याचबरोबर आता ओबीसीचं जे आरक्षण आहे, आज मराठा समाज म्हणतो आम्ही छत्तीस टक्के आहे. मला कळत नाही की जर बावन्न टक्के ओबीसी असतील, वीस आणि तेरा टक्के जर एससी आणि सात टक्के जर एस टी असतील तर तेच बहात्तर टक्के झाले. आणि त्यानंतर पंधरा ते वीस टक्के महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आहे तर ते जवळपास माझ्या मते नव्वद ब्याण्णव टक्के होतात. मराठा समाज गेला कुठे? त्यामुळे या महाराष्ट्रातली पहिल्यांदा जातीनिहाय जनगणना होणं अत्यंत गरजेचं आहे. ते झाल्याशिवाय कुठचा समाज किती टक्के आहे हे एक्झॅक्टली कळणार नाही. आणि त्याच्यानंतर मग हे ओबीसी बावन्न टक्के, मराठा समाज छत्तीस टक्के हे जे काही आहे त्याच्यातून मार्ग काढता येईल असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळं त्यांना सुद्धा हे आरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्यामुळं कोणीच आक्रस्ताळपणा करू नये आणि कोणी या महाराष्ट्रामध्ये असणारी जी सामाजिक वीण आहे, एकमेकांवरती विश्वासाची जी संतांची परंपरा आहे, त्याला कुठेही इथे छेद जाऊ नये ही रिपब्लिकन सेनेची अपेक्षा आहे.
आम्ही आमचा बाप एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि आम्ही भाऊच आहे सगळे. आणि जेव्हा एकत्र भाऊ नांदतात आणि त्यांच्यामध्ये थोडेसे विचार विचारामुळं ते वेगवेगळे घर बनवतात, परंतु आता मी ओरिजिनल घरामध्ये आलोय, म्हणजे ओरिजिनल तर आहेच बरं का, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बापच आहे, परंतु ओरिजिनल भावासोबत मी आलोय आणि आम्ही हातात हात घेऊन आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये.
ठाणे महानगरपालिकेमध्ये येत्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे तुम्ही महानगरपालिकेचा अभ्यास केलेला आहे, संपूर्ण महानगरपालिका क्षेत्राचा कशा प्रकारे तिकीट मागणी करणार आहात, दहा टक्क्यामध्ये कसं?
आता साहेबांनी सांगितलं तुम्हाला, साहेबांची आणि शिंदे साहेबांची मिटिंग झालेली आहे बरं का, युतीच्या वेळेस त्यांनी स्वतः सांगितलं का महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आम्हाला वाटा मिळणारच आहे आणि ते देतील पण, आणि नंतर ठरवू आम्ही कशा पद्धतीने, नंतर तुमच्या पण पुढे येऊ आम्ही.
नवीन पक्षामध्ये प्रवेश करून आपण जनतेसाठी कोणते ठोस ब- बदल घडवून आणणार आहात?
नाही, जनतेसाठी प्रश्न एकच आहे, त्यांच्या बे बेरोजगारी आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न बेरोज बेरो बेरोजगारी आहे. बेरोजगारीसाठी आम्ही भांडणार आहोत आणि साहेबांना साहेबांसोबत आम्ही पूर्ण महाराष्ट्र आम्ही पिंजून काढणार आहोत आणि जे जे प्रश्न तरुणांसमोर उभे आहेत ते त्या प्रश्नावर आम्ही नक्कीच आम्ही आंदोलन करणार आहोत आणि आम्ही त्याला पुढे जाणार आहोत.
रामभाऊ, आता यापूर्वी तुम्ही रिपब्लिकन पक्ष आठवलेंबरोबर होता, नंतर तुम्ही ढसाळांच्या इथे गेलात, आता आनंदराज आंबेडकरांबरोबर होता. आता महानगरपालिकेत म्हणजे नेमकी तुमची भूमिका काय असेल याच्यामध्ये? या
नाही, महा महानगरपालिका भूमिका भूमिका आहेच ना. आम्हाला महानगरपालिका जागा मिळणार आहे युतीमध्ये आणि आम्ही काही करून ठाण्यामध्ये कमीत कमी पाच ते सात जागा आम्ही निवडून आणणार.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.